प्रामुख्यानं तथागत गौतम बुद्धांचं त्यांनी सांगितलं, त्याच पद्धतीनं महर्षी व्यास यांची सुद्धा पौर्णिमा म्हणून आज या ठिकाणी आपण साजरी करतो, कारण ते सुद्धा गुरु होते. अशा गुरूंचा सन्मान या ठिकाणी होत आहे. आणि ज्या पद्धतीने सरांना सांगितलं की गुरु कितीही विद्वान पंडित असला आणि शिष्य जर कच्चा असला तर उपयोग नाही त्याला, त्याच्यामुळे दोघांची सांगड घातल्याच्या नंतरच एक समाज चांगला निर्माण होतो, अशी माझी भावना आहे. म्हणून मी या ठिकाणी आदरणीय काकाजी यांना विनंती करतो की त्यांच्याकडे सर्वात महत्त्वाचा आणि मोठा भार आहे जो अध्यक्ष समारोपाचा आहे. मी आदरणीय काकाजींना विनंती करतो की आपण या ठिकाणी अध्यक्ष समारोप करायचा आहे.
आज आमचे लहान बंधू प्रकाशजी बोरगावकर यांच्या सर्व शिष्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपूजन सोहळा आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित आंबेजोगाई विभागाचे सन्माननीय उपजिल्हाधिकारी बंजारे साहेब, सन्माननीय धायगुडे साहेब, सन्माननीय अंबेजोगाई पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जगदान साहेब, डॉक्टर इंगोले साहेब, घुगे सर, लातूरून आलेले सुळसाहेब, डगवाले साहेब, पांडुरंगजी देशपांडे, उपस्थित सर्व रसिक वर्गांना खरं तर आज गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. प्रकाश बोरगावकरांचा आणि माझा संबंध मला वाटतं 20-25 वर्षाचा हा संबंध आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये काही माझे मित्र आहेत, काही सहकारी आहेत, ज्यांच्यामुळं मी सामाजिक उपक्रम राबवतो आणि मला वाटतं विविध कार्यक्रम राबवतो. त्यात प्रकाश बोरगावकर यांचा फार मोठा वाटा आहे. त्यांनी कार्यक्रम सांगितला आणि आमच्या टीमनं केला नाही असं कधी घडलं नाही, असं कधी घडलं नाही आणि भविष्यातही असं घडणार नाही. वारकरी संप्रदायाचा रिंगण सोहळा असेल, आराधी महिला असेल, भजनी महिला असेल, विविध उपक्रम आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा दरवर्षी 1000-1200 विद्यार्थ्यांचा सत्कार असेल. मला वाटतं प्रकाश बोरगावकर तबला असेल, त्यांच्या क्षेत्रात ते प्रावीण्य आहे, परंतु कुठल्याही गोष्टीमध्ये ते हरवणारी व्यक्तिमत्व, कारण कुठलाही विषय असेल आणि एकदा त्याच्या मनात बसलं की त्या कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी घेण्याची ताकद प्रकाश बोरगावकरमध्ये आहे. मला वाटतं त्यांच्या शिष्यांना आता मी परत आमच्या उपजिल्हाधिकारी साहेब म्हणले ते रिपीट करणार नाही, परंतु गुरुमध्ये एवढी ताकद असते की दगडाला मूर्ती करण्याची ताकद त्याच्यात असते. फक्त दगडानं ठरवायचं आहे की कायम मूर्ती राहायचंय का परत दगड व्हायचं. मला वाटतं समाज जीवनात आपण वावरत असताना भावना नातं मानलं की जग चांगलं चालतं. काळ बदलला, आज भावनेला किंमत राहिली नाही, नात्याला किंमत राहिली नाही. म्हणून मला वाटतं गुरु शिष्याचं नातं नाही, कुटुंबातल्या नात्यातही अंतर पडलं. घरातली माणसं सुद्धा आता अबोल झाली. ज्या काळात भिंती बोलत होत्या त्या काळात आज घर अबोल झालं, हे दुर्दैव आहे. परंतु हे दिवस परीक्षेचे दिवस आहेत. मला वाटतं ह्याच्यातूनही मार्ग निघाला. प्रकाश बोरगावकरांच्या सगळ्या गुरुत्वामध्ये जरी ते पडद्यावर असतील तर मी 100% मार्क वहिनीला देणार आहे. प्रकाश बोरगावकरांच्या सगळ्या जडणघडणीमध्ये त्यांना सांभाळून घेणं, त्यांची काळजी करणं, मला वाटतं माझ्या इतकं कुणाला माहीत नाही तेवढं वहिनीने त्याला जपलंय, सांभाळून घेतलंय. म्हणून मला वाटतं गुरुमातेचाही हा सत्कार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण येणाऱ्या शिष्याला तू जेवलास का, तुला काय अडचण आहे, त्याला मायेनं बोलणं, मला वाटतं ही सर्व गुरुपरंपरा आहे. खरं तर आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर आपल्याला गुरु मिळतो. सरांनी सांगितलं, वंजाळे साहेबांनी, की आई वडील पहिले गुरु आहेत, नंतर समाज हा दुसरा गुरु आहे, शिक्षक आहेत. खरं तर आपण बघतो कधी कधी आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपण खूप विद्वान आहे, पण कधी कधी आपण जर बारकाईने विचार केला तर लहान मुलगाही आपल्याला शिकवून जातो. मला वाटतं शिकणाऱ्याची तयारी असली पाहिजे. ज्याच्या शिकण्याची तयारी आहे आणि आयुष्यभर तो विद्यार्थी म्हणून वागतो त्याला वेगवेगळ्या वाटेवर वेगळ्या दिशा देणारा आणि आपलं जीवन चांगलं करणारे गुरु मिळतात. मला वाटतं ते हुडकण्याची गरज नाही, फक्त त्याचा दृष्टिकोन चांगला असावा. मला वाटतं आज समाजामध्ये मी, माझी बायको आणि माझा मुलगा ह्याच्या पलीकडलं जीवन नाही. एक काळ होता शेजाऱ्याच्या घरी जर चूल पेटली नाही तर त्या घरामध्ये पुरणाची पोळीसुद्धा गोड लागत नव्हती. आता काळ वेगळा आहे, शेजाऱ्याचं काही हो, मी आणि माझ्या बायको माझ्या लेकराचं चांगलं हो, मला वाटतं ह्या भावना बदलणं मला वाटतं हे महत्त्वाचं आहे. आज किती लोक ऐकणार हा महत्त्वाचा नाही, काळ बदलला. ह्या सभागृहानं डॉक्टर विमल मुंदडांच्या निमित्तानं व्याख्यानमाला असतील, इतर कार्यक्रम असतील, 2-2 हजार बाहेर 3-3 प्रोजेक्टर लागत होते. पण काळ बदलला.
लोक आता गुरूंना शिकवतील, चांगल्या कलाकारांना टिप्स देतील, असा हा काळ आहे साहेब. प्रत्येकाला वाटतं मला खूप काही येतं आणि मला खूप काही कळतं, परंतु कळत नसतं, तो वेडेपणा आहे. म्हणून मला वाटतं आपण बाहेरच्या कलाकारांना मान देतो, आपल्याही माणसाला मान देण्याची ताकद ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण मोठे होऊ, हे मात्र विसरता कामा नये. मला वाटतं प्रकाश बोरगावकरांची, जाधव असतील, रापतवार असतील, सुवर्णकार असतील, मला वाटतं ही सगळी मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी नाव कमावलं. मला वाटतं गुरुला आनंद कधी आहे की आपला शिष्य आपण दिलेल्यापेक्षाही वेगळं काही करतोय स्वतःच्या अस्तित्वावर. मला वाटतं तीच गुरूंची खरं बक्षीस आहे गुरुपूजन. आणि शिष्यालाही आपल्या गुरुनं कुठलाही हातचा न ठेवता मला वाटतं सगळं काही देणं, मला वाटतं ही गुरुची गुरुपूजन आहे. मला वाटतं खरं तर आम्ही लोक राजकारणातली हातचा ठेवण्याचं काम करतो. काय सगळं शिकवलं तर घोळेल सर, माणसं एका मिनिटात ह्या पार्टीतून त्या पार्टीत जाते, कार्यकर्ता सोडून जातो, म्हणून कधी कधी हातचा ठेवावा लागतो. आम्हाला हातचा ठेवावा लागतो. तुमच्या क्षेत्रामध्ये कसं आहे, एकदा वारसा म्हणलं, घराणं म्हणलं की ते पिढीजात चालतं. आमच्या क्षेत्रामध्ये तसं नाही. आम्हाला हुक टूक परिस्थितीप्रमाणे. आणि मी माझ्या जीवनामध्ये मला आध्यात्मिक गुरु भेटले, पण राजकीय गुरु मला कोणी भेटला नाही. माझा गुरु एकच आहे, परिस्थिती हा गुरु आणि धक्का हे विद्यापीठ. मला वाटतं ह्या विद्यापीठानं, परिस्थिती ह्या गुरुनं आणि धक्का या विद्यापीठानं मला शिकवलं, घडवलं, चुकविलं आणि सांभाळूनही घेतलं. मला वाटतं माणसानं ही भूमिका ठेवली पाहिजे. आपल्या अंतर्मनाला जर आपण विचारलं आपल्या जीवनामध्ये आपण चांगलं केलं का वाईट केलं, तर आपल्या जगानं चांगलं म्हणण्यात अर्थ नाही. ज्यावेळेस आपलं अंतर्मन म्हणेल तू केलेलं चांगलं आहे, मला वाटतं मग कुणी टाळी वाजवू न वाजवू, मला वाटतं त्याच्या एवढा मोठा कलाकार नाही. खरं तर तुम्ही गायक आहेत, वादक आहेत, कुणी सुळसाहेब कलाकार आहेत, पण आम्ही राजकारणी लोक असे कलाकार आहोत. आम्हाला मेकअपची गरज नाही, डायलॉग पाठ करण्याची गरज नाही, रंग बदलण्याची गरज नाही. आम्ही चलता फिरता रंगमाची करू शकतो. मला वाटतं आम्ही व्यासपीठावर जास्त येत नाहीत नाटकाच्या, नाहीतर नाटककारांचं नाटक संपेल असं मला वाटलं. म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्रकाशमधला हरहुन्नरीपणा हेच तो त्याचा जिवंतपणा आहे.
मला वाटतं त्यानं ज्याच्याशी नातं जोडलं ते निखळ निस्वार्थ जोडलं. खरं तर मी आत्ताही सरांना म्हणलो, सर त्यांनी सगळ्याला गाणं शिकवलं, मला वाटतं माझ्या आवाजाकडे बघून हे आपल्या कामाचं नाही म्हणलं असं, तबल्याला जर हात लावला तर सुरातलं बेसूर होईल. मला वाटतं कधी कधी गुरूंना कळतं की शिष्यामध्ये अवगुण आहेत का गुण आहेत. मला वाटतं माझ्यातलं त्यांनी अवगुण बघितलं असेल की सूर लागायच्या ऐवजी बेसूर होईल, तबला वाजायच्या ऐवजी फुटल, म्हणून मला शिष्य केलं नसेल. परंतु एक गोष्टीचा आनंद आहे की त्याच्या सगळ्या शिष्यात राहण्याचा आनंद मला त्यानं दिला, हा माझ्या जीवनातला मोठा आनंद आहे. म्हणून मी त्यांच्या सहकार्यांना एवढंच सांगतो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला कुठली गरज आहे, मी पुढारी म्हणून नाही तर तुमच्या कुटुंबातला घटक मोठा भाऊ म्हणून तुमच्या कायम पाठीशी राहील. कारण कलावंत हे जगले पाहिजेत, कलावंत हे टिकले पाहिजेत. खरी श्रीमंती भूक ही माणसाला जेवण्याची आहे, पण खूप जणाला पुस्तकाची भूक असली पाहिजे, काही जणाला ऐकण्याची भूक असली पाहिजे, काही जणाला गाण्याची असली पाहिजे आणि काही जणाला डान्स करण्याची असेल. मला वाटतं कुठलंही गाव हे विकासात्मक फक्त रस्ते नाल्या सुविधा देऊन होत नाही, तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीची भूक असलेलं अंबेजोगाई शहर आहे. ती भूक कमी होत आहे, ती परत तुम्ही आम्ही सगळे मिळून भूक वाढवण्याचं काम करू आणि जी भुकी माणसं आहेत सांस्कृतिकदृष्ट्या त्यांची भूक भागवण्याची ताकद प्रकाश बोरगावकर आणि त्यांच्या सहकार्यात काही कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद काकाजी. काकाजी बोलले आणि हशा पिकले नाहीत असं कधी होत नाही, परंतु बोलत असताना ते एवढं पोटतिडकीनं बोलतात, एवढं संवेदनशील होऊन बोलतात की त्या सभागृहाला चिंता करणं भाग पडतं. आदरणीय काकाजी, आपण बोलताना सांगितलं की माझ्यातील अवगुण पाहिल्यानंतर बोरगावकर सरांनी मला त्यांच्याकडे विद्या शिकवली नसेल, परंतु काकाजी मला एक सांगावंसं वाटतं, तुमच्यातला भलेही कलाक्षेत्रात अवगुण असेल, परंतु तुमचा जो माणुसकीचा जो गुण आहे ना, तो संपूर्ण मतदारसंघाला या ठिकाणी पचनी पडलेला आहे. आणि मला वाटतं कुठंतरी तीच विमलताईंची पुण्याई आपल्या सर्वांच्या कामाला या ठिकाणी येते आहे. आदरणीय काकाजींनी खूप साऱ्या चांगल्या दैनंदिन जीवनातल्या आणि प्रसंगातल्या, सर्वात महत्त्वाचं मला त्यांना खूप चांगलं वाटलं त्यांनी सांगितलेलं की प्रसंग आणि घटना हे माझे खरे गुरु आहेत, कारण तीच घटना तोच प्रसंग माणसाला सही रास्ता दिखाता है म्हणतो, त्याप्रमाणे रास्ता दाखवत असतो. आदरणीय काकाजींचे या ठिकाणी आभार. आता आपण या उद्घाटन सत्रातलं आभार जे आहे ते मी या ठिकाणी कन्हैया सुपेकर यांना विनंती करतो की तात्काळ यायचं आहे. कन्हैया सुपेकर यांना या कार्यक्रमाचा आभार.
कन्हैया सुपेकर. यानंतर जे आहे आभार प्रदर्शनानंतर गुरुपूजन सोहळा होईल आणि त्यानंतर जे गुरूंचे जे कलावंत आहेत, जे घडवलेले काही शिष्य आहेत, त्यांचं या ठिकाणी विशेष सादरीकरण होणार आहे. अनेक शिष्य अशा आहेत की ज्यांनी राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर, संपूर्ण देशात, देशाच्या बाहेर आपल्या कलेचं सादरीकरण केलेलं आहे आणि आंबेजोगाईचं नाव आणि बोरगावकर सरांचं नाव साता समुद्रापार पोहोचवलेलं आहे. त्यांचं सुद्धा सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी या सत्राचं आभार प्रदर्शन कन्हैया सुपेकर.
धन्यवाद सर. आजच्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा जो कार्यक्रम आयोजकांनी आयोजित केला, या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे सर्व अतिथी, सर्वांचे आयोजकाच्या वतीनं उपस्थित राहिला त्याबद्दल आभार. तसेच या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे सर्व प्रेक्षक, सर, जास्त गर्दी असण्यापेक्षा दर्दी असणं महत्त्वाचं आहे आणि या कार्यक्रमानिमित्त जे आपल्या आंबेजोगाईतून आपल्यावर प्रेम करणारे स्नेह आहेत, जे दर्दी लोक आहेत, ते उपस्थित राहिला आपणा सर्वांचाही हा कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यावा व आजच्या गुरुपौर्णिमाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी सर्वांचे आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाला जे आयोजक आहेत, आमचे जे शिष्यगण आहेत, जे मित्र, त्यांनी आयोजक म्हणून सुंदर हा परिश्रम घेतलं, यामध्ये आपल्याही सर्वांचा आभार. पुढील.
सर्व सन्माननीय अतिथी यांना विनंती असेल, कृपया आपण खाली बसून घ्यायचं आहे. जे आमचे कलावंत आहेत किंवा जे आमचे शिष्यगण आहेत त्यांचं सादरीकरण ह्या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी गुरुपूजन सोहळा या ठिकाणी होईल. गुरुपूजन सोहळा या ठिकाणी होईल. गुरु विन न.